नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाणी आलं तर पाणी सगळं भरून झालेलं आहे. सकाळी 4 वाजता पाणी येतं आमच्या इथे. आणि हो, ते तुम्हाला नवीन दिसते कारण तिकडे आम्ही लावलेले आहेत पत्रे, कारण पावसामुळं परवाच्या दिवशी खूप मोठं झाड पडलं. तर बघू शकता तुम्ही पत्र्यावर खूप मोठं झाड पडलेलं आहे. पण कारण आता हे झाड न काढण्याचं असं आहे की पत्र्यावर आमच्या गेलेले आहेत मेन वायर्स आणि त्या वायर्सवरून पडलेलं आहे झाड. तर पत्र्याला वगैरे अजिबात टच नाही झाले, काळजी तशी करू नका तुम्ही. पण आता ते जेव्हा मेन कनेक्शन ऑफ करणार त्यावेळेसच आम्ही हे झाड काढणार. तर दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आमच्या झाडाला लागलेले आहेत सीताफळं. तर बघू शकता तुम्ही किती क्यूट दिसतं आणि खूप आनंद होतं. अगदी काय म्हणतायत, अगदी छोटंसं झाड होतं माझं, इकडे एक लागलेलं आहे आणि भरपूर ठिकाणी लागलेले आहेत आधेमध्ये. पण आता झाडं खूप हिरवीगार झाल्यामुळे दिसत नाही आहेत. तर हे असे लागलेले आहेत सीताफळं. तर अजून हे सीताफळ काय पिकलेलं नाही आहे, कच्चंच आहे. इकडे एक आहे छोटूसं, दिसतं का बघा हे पण. तर ही आहे माझी वेट लॉस ड्रिंक. तर मी ही कशी कशी बनवते हे जर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि आता यामध्ये मी घालणार आहे अर्धा लिंबू आणि हनी घालणार आहे. तर अर्धा लिंबू घातला, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घालू शकता. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी असलं काहीतरी ट्राय करते वजन कमी करण्यासाठी. तर थोडंसं मध पण घातलेलं आहे मी. आणि आता हे व्यवस्थित चवीला छान लागतं, असं की कडू वगैरे काय असं काही नाही लागत, छान चविष्ट लागतं. आणि थोडक्यात ग्रीन टी कशी असते तर ग्रीन टीसारखं लागतं हे. तर चला तर मग पिते मी. चेहऱ्याच्या हावभावावरूनच कळेल तुम्हाला की ड्रिंक कशी आहे ते. मी तोंड जर बनवलं तर समजून घ्या की चांगली नाही आहे ते, पण ही छान लागते, मला आवडते खूप छान. अशी कडू वगैरे काही नसते, अगदी छान लागते ग्रीन टी जे म्हणतात तशी. तर चला तुम्ही पण या. तर कोमट कोमटच प्यायची असते ही, जास्त गरम किंवा थंड नाही प्यायची. तर पूर्ण संपवलेली आहे मी. आधी काढून घेते. मिठाचं पाणी घेतलेलं आहे मी.
तर पालक शेपू, पालक चुका, कोथिंबिरी घेतलेली आहे. आणि आता ह्या तीन भाज्या सोडल्या तर बाकीच्या सगळ्या भाज्या मी पाण्यामध्ये घालून घेते, कारण बाहेरचे जे केमिकलयुक्त पदार्थ असतात, जे की भाज्या धुण्याचे वगैरे असतात, ते मी यूज करत नाही. मी आपलं साधं मीठ घालून घेत असते पाण्यामध्ये आणि त्याच्याने क्लीन करत असते. तर मीठ काय म्हणता येते असं आहे की ज्याच्यामुळे की कुठलेही असे किटाणू वगैरे असतील भाज्यावरचे तर निघून जातात. तर छान वांगी तर एवढी सुंदर आहे, छोटी छोटी आणि कवळी कवळी वांगी मला खूप आवडतात. तर व्यवस्थित भाज्या धुवून घेते, कारण माती वगैरे लागलेली असते भाज्यांवरती. तर चाळणीमध्ये काढून घेऊया आपण एका.
मी तेव्हापासून बघितलं व्हिडिओ.
हिरव्या भाज्या मात्र मी धुवून नाही घेणार आहे, कारण हिरव्या भाजीचं कसं असतं, पाणी जर लागलं तर त्या नासायला लागतात, खराब व्हायला लागतात. तर ज्यावेळेस मला पाहिजे आहे त्यावेळेस मी त्यांना धुवून घेईल. आता मात्र फक्त भाज्या त्या साफ करून ठेवणार आहे मी, आणि लागलीच मी साफ करून घेते. नंतर ना कधी कामाच्या ह्याच्यात वेळ मिळतो न मिळतो.
माझी आणि
तर ह्याच्यात थोडीशी जागा आहे आणि हे चाळणीनं सगळं पाणी गळण्यास मदत होते. आणि हे बघा बऱ्यापैकी पाणी निघून जातं भाज्यातलं. आणि लागलीच भाजी साफ करून घेते आता. तर मी भाज्या साफ करून घेते, चुका आणि कोथिंबीर आणि पालक. आणि आजचा व्हिडिओ पण इथं संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much. आणखीन एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.